राज्य सरकारच्या परिवहन विभागाच्या वतीनं महामंडळाकरिता नवीन बसेस घेण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला. या अंतर्गत आमदार चंद्रदीप नरके यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून गगनबावडा आगाराला दहा बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच बसेस उपलब्ध झाल्या असून या बसेसचा लोकार्पण सोहळा गगनबावडा बस स्थानक इथं पार पडला. यावेळी बोलताना आमदार नरके म्हणाले, गगनबावडा येथील आगार आणि एस टी स्टँड त्याचं देखील नूतनीकरण लवकरच केलं जाईल. या ठिकाणी अद्ययावत असं एस टी स्टँड, प्रवाशांना राहण्याची सोय आदी सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. तसेच माझ्या आमदार फंडातून तालुक्यात विविध ठिकाणी बसस्टॉप देखील मंजूर करून दिले जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पर्यटनदृष्ट्या गगनबावडा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्या दृष्टीनं आराखडा तयार केला असून गगनबावडा तालुक्यात रोजगार निर्मिती करणं तसंच लोकांचं उत्पन्न वाढवणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट आहे. या मंजूर झालेल्या बसेस योग्य नियोजन लावावं अशा सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या. उर्वरित बसेस देखील लवकरच उपलब्ध करून देता येईल अशी ग्वाही आमदार नरके यांनी दिली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते पी जी शिंदे, नंदू पवार, गोकुळचे संचालक अजित नरके, सभापती एकनाथ शिंदे, लहू गुरव, स्वप्नील शिंदे, दादू पाटील, आनंदा पाटील, ए बी पाटील, राजाराम पाटील, राघू पाटील, गगनबावडा ग्रामपंचायतीचे सरपंच मानसी कांबळे, उपसरपंच संतोष गावडे व सर्व सदस्य ग्रामपंचायत यांच्यासह पांडुरंग पाटील, संतोष पाटील, समीर तांबोळी, युवराज कदम, नारायण पाटील, बाजीराव गुरव, प्रदीप पाटील, इंद्रजित मेंगाणे, यशवंत जाधव, केरबा पाटील, सुनील पडवळ, संजय पडवळ, संतोष पाटील, तिसंगीचे सरपंच सर्जेराव पाटील तसेच एस टी महामंडळाचे संतोष बोगरे, यशवंत कांतोडे, जगदाळे माडेम आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनोद प्रभुलकर यांनी केलं.